नमस्कार. प्रश्न क्रमांक चौथा जो व्याकरणाचा भाग आहे सोळा गुणांचा, या संदर्भामध्ये आपण तुमच्याशी संवाद आणि हितगुज साधणार आहोत. विभाग चौथा भाषाभ्यास सोळा गुणांचा असतो. आता या ठिकाणी प्रश्न चौथा अ व्याकरण घटकावर आधारित कृती आठ विश्लेषण करतोय मी. समास दोन गुण, शब्दसिद्धी दोन गुण, वाक्प्रचार चार गुण. प्रश्न क्रमांक चौथा आ भाषिक घटकावर आधारित कृती असतात आठ गुणांचे, त्याच्यामध्ये शब्दसंपत्ती चार गुणांची. आता बाळांनो शब्दसंपत्तीमध्ये शब्दसमूहाबद्दल एक शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचन बदला, वचन ओळखा, लिंग बदला, लिंग ओळखा, त्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार करा. यापैकी कुठलेही चार गुणांवर आधारित चार प्रश्न इथे शब्दसंपत्तीमध्ये येतात. आणि नंतर बाळांनो दुसरा भाग आहे प्रश्न चौथा आ मध्ये, तो आहे लेखन नियमानुसार लेखन चार गुण. याच्यामध्ये मात्र अचूक शब्द ओळखा दोन गुण, विरामचिन्ह एक गुण आणि पारिभाषिक शब्द एक गुण. आता आपण ना याचं विस्तृत स्वरूपामध्ये विश्लेषण करूया बरं. आता समासाचे एकूण दोन गुण आहेत. आता समास दहावीला एकूण तीनच आहे, तुम्हाला माहिती आहे, कर्मधारय समास, द्वंद्व समास आणि द्विगु समास. आता एकत्रित स्वरूपामध्ये जर का आपल्याला शिकायचं असेल तर एक वाक्य जे मी दिलेलं आहे ते कायमस्वरूपी लक्षात ठेवा. कर्म असे करा की इतरांची आणि कल्पनांची किंवा समाजाची वगैरे द्विगुणित संख्या होईल. हे वाक्य तुम्ही जर लक्षात ठेवलं ना तर तिन्ही समास तुमच्या डोळ्यासमोर येतील. कसे पहा, कर्म असे करा की, याच्यामध्ये बघा पहिला शब्द आहे कर्म. हा, कर्म म्हणजेच कर्मधारय समास. मग कर्मधारय समासामध्ये काय वापरलं जातं? असे, असा, सारखे, रूपीचा. दुसरा समास आहे आपला इतरांची आणि म्हणजेच इतरेतर द्वंद्व समास. आता इतरेतर द्वंद्व समासामध्ये आपण काय वापरतो? आणि. बघा इथे आणि आणि व. तिसऱ्या वाक-, त्या वाक्यामधील तिसरे दोन शब्द बघा, कल्पनांची किंवा. आता कल्पनांची म्हणजेच काय? वैकल्पिक द्वंद्व समास. आणि वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये किंवा अथवा या दोघांपैकी काही वापरलं जातं. त्याच्यानंतर द्वंद्व समासातला तिसरा प्रकार आहे समाहार द्वंद्व समास, समाजाची वगैरे. तर समाजाची म्हटल्यानंतर पटकन तुमच्या, अ, डोक्यामध्ये क्लिक होईल की समाजाची म्हणजे समाहार वगैरे कुठे वापरतो आपण द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समासामध्ये, म्हणून इथे समाहार द्वंद्व वगैरे. त्यानंतर तिसरा प्रकार जो आहे समासाचा तो द्विगुणित संख्या. आता द्विगुणित म्हटल्यानंतर पटकन क्लिक तुमच्या होणार आहे. द्वि म्हणजेच काय? द्विगु आणि संख्या, पहिलं पद संख्या असतं. उदाहरणार्थ पंचारती, पंचारती पहिलं पद पंच म्हणजे पाच, आरती पाच आरत्यांचा समूह. म्हणजे बाळांनो बघा हे वाक्य जर का समजा तुम्ही लक्षात ठेवलं तर समासाचे दोन गुण तुमच्या खिशात जाणार आहेत. आता नंतरची आपण, अ, व्याकरणाचा जो भाग आहे तो आपण बघणार आहोत. शब्दसिद्धी. शब्दसिद्धी सुद्धा दोन गुणांसाठी आहे. या शब्दसिद्धीसाठी सुद्धा एक सुंदर वाक्य जे आहे ते तुम्ही जर पाठ केलं तर शब्दसिद्धीचे दोन गुण पुन्हा तुमच्या खिशात जाणार आहेत. आऊ नंतरच्या प्रयत्नाचा पुन्हा पुन्हा अभ्यास करा. आता बघा हा, आ म्हणजेच आधी, उ म्हणजे उपसर्ग. उपसर्ग घटित शब्दामध्ये उपसर्ग हा मूळ शब्दाच्या आधी येतो, म्हणजे भर दिवसा, भेदडक, अपयश, अन्याय. त्यानंतर नंतरच्या प्रयत्नाचा, नंतर प्रत्यय घटित शब्दामध्ये मूळ शब्दाच्या नंतर प्रत्यय येतो आणि म्हणून प्रत्यय घटित शब्दामध्ये नंतरच्या प्रयत्नाचा हे दोन शब्द जर लक्षात ठेवले तर उदाहरणार्थ दुकानदार, लढाई, टिकाऊ, गुलामगिरी वगैरे. त्यानंतर पुन्हा पुन्हा अभ्यास कर. आता इथे अभ्यस्त शब्द आहे. अभ्यस्त शब्दाचे बाळांनो तीन प्रकार आहेत बरं का. एक तर पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. पूर्णाभ्यस्तामध्ये काय होतंय, पुन्हा पुन्हा तोच शब्द येतो. बघा मी बोलत असताना म्हटलं पुन्हा पुन्हा, मग तो शब्द पुन्हा येतो की नाही त्यावेळेला तो पूर्णाभ्यस्त होतो. आता मी म्हटलं कामबीम, तुला काय कामबीम आहे की नाही? आता कामबीम थोडासा शब्द आलेला बघा, तिथे अंशाभ्यस्त. आणि अनुकरणवाचक शब्दामध्ये सगळे ध्वनिदर्शक शब्द येतात, कडकड, कडकडाट, किलबिल. आता हे अभ्यास शब्दाची आपल्या उपप्रकार नाही पाहिजे बरं का, फक्त या तिन्हींचा समग्र अभ्यास म्हणजेच आपल्याला अभ्यास शब्द. बघा कडकड, गल्लोगली, कामबीम, म्हणजे अशा पद्धतीने शब्दसिद्धीचे दोन गुण जे आहेत ते नक्कीच आपल्याला मिळतील असा माझा गाढ विश्वास आहे. त्यानंतर बाळांनो येथे आपला चार गुणांसाठी वाक्प्रचार. आता हे जे वाक्प्रचार आहेत ते पाठ्यपुस्तकात पुष्कळ आहेत, कसे शोधायचे ते आपण बघू. जे वाक्प्रचार ओळखण्याचे काही मार्ग मी इथे सांगितलेले आहेत. पहिला मार्ग आहे शब्दशः अर्थ टाळा. आकाशाला गवसणी घालणे, डोळा लागणे. आता डोळा लागणे म्हणजे डोळा लागतोय का अशातला भाग नाही आहे ना, नाही आहे, तसं नाही. डोळा लागतो म्हणजे डोळा प्रत्यक्ष स्वरूपात लागत नाही, तर झोप लागते आपल्याला. अशा पद्धतीने तिथे डोळा लागणे आहे. जागेपणी स्वप्न पाहताना जर डोळा लागला तर बाळांनो अपयश पदरी येणारच आहे. अशा पद्धतीने शब्दशः अर्थ घेऊ नका. वाक्याचा संदर्भ पहा. हात टेकणे, मन खचणे. त्या वाक्य जे आहे त्या वाक्यामध्ये वाक्प्रचार कोणत्या अर्थी वापरलेला आहे ते आपल्याला बघायचं आहे. आसावरी काकडे यांची खोद आणखी थोडेसे या कवितेचा भावार्थ हात टेकणे या वाक्प्रचाराचा विरोधाभासच आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला वाक्याचा संदर्भ बघायचा आहे. भावना ओळखा.
त्या वाक्यामध्ये वाक्प्रचार योजलेला आहे, कोणत्या भावना आहेत, राग आहे का, दुःख आहे का, आनंद आहे का? तर आनंद गगनात मावेनासा होणे. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की महिला विश्वचषक ज्या वेळेला आपल्या क्रिकेट जगतामध्ये जिंकली त्यावेळेला सर्व भारतीयांचा आनंद गगनात मावेनासा झालेला होता. पर्यायी हा अर्थ आपल्याला शोधायचा आहे. चूप बसणे, वाट दाखवणे. मग चूप बसणे, चूप बसणे म्हणजे कुठेतरी एकटा बसलेला आहे, गप्प बसलेला आहे. वाट दाखवणे पर्यायी शब्द, मार्ग दाखवणे, रस्ता दाखवणे. आजच्या या भयावह परिस्थितीमध्ये माणुसकी कुठेतरी चूप बसलेली आपल्याला प्रामुख्याने जाणवते. अशा प्रकारे वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करणं गरजेचं आहे. दैनंदिन बोलताना ऐकलेला शब्द आठवा. आगीत आपण म्हणतो की नाही, अरे ती बघ आगीत तेल ओतते बघ, भांडण वाढवणं म्हणजे तुम्हाला कळतं अरे इथे आगीत तेल ओतते. तुम्ही वाक्प्रचार वापरताय त्याचा अर्थ तुम्ही फक्त तो वाक्प्रचार आल्यानंतर लक्षात ठेवा. डोळ्यात पाणी येणे, भावनेची भाषा भावनाला समजल्यानंतर जिव्हाळा आणि डोळ्यात पाणी येतच. अशा पद्धतीने जर समजा दैनंदिन वापरातले आपण जर समजा वाक्प्रचार जे आहेत ते लक्षात ठेवले तर मला वाटतं वाक्प्रचाराचे चार गुण आपल्याला नक्कीच मिळतील. शेवटी आहे बघा, क्रियापदाकडे लक्ष द्या. मान देणे, प्रशंसा करणे. आता मान देणे बघा, मान देणे क्रियापद देणे, सन्मान देणे, प्रशंसा करणे, प्रशंसा करणे म्हणजे कौतुक करणे. क्रियापद बघा तुमची सारखीच आलेली आहे. म्हणजे क्रियापदाकडे जर समजा आपण लक्ष दिलं तर वाक्प्रचाराचे चारही गुण आपल्याला मिळण्यात आपल्याला अत्यंत सोयीस्कर ठरणार आहे. आता इथे काही वाक्प्रचार आहेत बघा. वाट हा एकच शब्द आहे. वाट अडवणे, वाट दाखवणे, वाट लावणे, वाट मोकळी करणे, वाट पाहणे, वाट चुकणे, वाट काढणे, वाट अडवणे. मराठी भाषेची श्रीमंती आहे रे बाळांनो. वाट लावणे, वाट लावणे म्हणजेच काय, नुकसान करणे. वाट लागणे, नुकसान होणे. दोघांमध्ये कर्ता मात्र वेगवेगळा आहे. ही तर आपल्या खरी मराठी भाषेची श्रीमंती आहे आणि देणगी आपल्याला दिलेली आहे. पुढे बघा प्रश्न चौथा हा जो आहे तो भाषिक घटकांवर आधारित कृती आठ गुणांचा. त्यातील जो पहिला भाग आहे तो आहे शब्द संपत्तीचा चार गुणाचा. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे त्याच्या शब्द समूहामधील एक शब्द, समाजाची सेवा करणारा, समाजसेवक, लिहिता वाचता न येणारा, निरक्षर, अशा पद्धतीने शब्द समूहामधील एक शब्द. समानार्थी शब्द माई असेल, काळोख असेल, रात्र असेल, वृक्ष असेल, सूर्य असेल. विरुद्धार्थी शब्द, वचन बदला वचन ओळखा, लिंग बदला लिंग ओळखा. इथे मात्र थोडीशी विद्यार्थी गफलत करतात. हुशार विद्यार्थी सुद्धा तो प्रश्न जो आहे ना तो प्रश्न नीट वाचत नाही. वचन बदला, मग त्या ठिकाणी जर वही असेल तर तिथे वचन बदला म्हणजे वह्या येईल. काही विद्यार्थी न वाचता तिथे लगेच एक वचन लिहून ठेवतात. म्हणून बाळांनो, तो प्रश्न जो दिलेला आहे ना तो नीट जर काळजीपूर्वक तुम्ही वाचलात ना तर तुम्हाला एक गुण आरामात मिळू शकतो, कारण तुम्हाला ते येतंय. अर्थपूर्ण शब्द तयार करा. एखादा शब्द तयार दिलेला असेल आणि त्या शब्दातील अक्षरांचा वापर करून आपल्याला शब्द तयार करायचे आहेत. उदाहरणार्थ महामानव आहे, मग आहे महा आहे, मानव आहे, त्याच्यानंतर मान आहे, नव आहे, असे वेगवेगळे शब्द जे आहेत त्या दिलेल्या शब्दातील अक्षरापासून आपल्याला तयार करायचे आहेत. हे चार गुण या ठिकाणी प्रश्न चौथा मध्ये पहिल्या भागामध्ये येतात. त्याच्यानंतर लेखन नियमानुसार चार गुण जे आहेत त्याच्यामध्ये अचूक शब्दांचं लेखन करा. म्हणजे तिथे एकूण सहा शब्द दिलेले असतात, म्हणजे त्या सहा शब्दातले चार शब्द जे आहेत ते चार अचूक शब्द आपल्याला निवडायचे असतात. म्हणून तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये पृष्ठ क्रमांक एकशे तेरा मध्ये एकूण एकशे आठ शब्द दिलेले आहेत. ते एकशे आठ शब्द तुम्ही जर वाचलेत, अभ्यासलेत तर हे चार जे तुम्ही लिहिणार आहात अचूक शब्द लिहून तुम्ही दोन गुण जे आहेत ते तुम्ही नक्कीच मिळवणार आहात. त्याच्यानंतर विरामचिन्ह, आणि विरामचिन्ह तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे रे. पूर्ण विराम असेल, स्वल्प विराम असेल, प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, अर्धविराम. आता गफलत कुठे करतात मुलं? अर्धविराम आणि अपूर्ण विराम. अर्धविराम, स्वल्पविराम आणि वरती पूर्णविराम असतं आणि अपूर्ण विराम हे विसर्गासारखं असतं. आता यामध्ये अजून गफलत तुम्ही कुठे करताय बघा, अपसरण चिन्ह आणि संयोग चिन्ह हे दोन्ही चिन्ह सारखे आहे, परंतु अपसरण चिन्ह हे संयोग चिन्हापेक्षा थोडंसं मोठं असतं. हे जरा थोडंसं तुमच्या लक्षात आहे म्हणा, फक्त मी काय करतो मी का तुमच्या बुद्धीला मी उजाळा देतोय. त्यानंतर तिसरा जो भाग आहे तो पारिभाषिक शब्द, एक गुण. तुम्हाला दोन इंग्रजी शब्द दिलेले असतात आणि दोन इंग्रजी शब्दाचं तुम्हाला मराठीत भाषांतर करायचं असतं. पान क्रमांक म्हणजे पृष्ठ क्रमांक एकशे चौदा व एकशे पंधरा, तुमच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये एकशे चौदा आणि एकशे पंधरा या पृष्ठ क्रमांकावर एकूण नव्याण्णव शब्द आहेत. त्या नव्याण्णव शब्दापैकीच तुम्हाला या कृतीपत्रिकेमध्ये दोन शब्द येतात आणि नक्कीच ते तुमच्या अगदी डोळ्याखालून गेलेले असतात. ते नव्याण्णव शब्द केले की आपल्याला ते एक गुण मिळेल. अशा पद्धतीने व्याकरणाचा सोळावा भाग आहे. बाळांनो, व्याकरण शिकू भाषा सजवू, व्याकरण शिकू भाषा सजवू, शुद्ध लेखनाची वाट धरू. मराठी भाषेचा मजबूत कणा व्याकरण हाच खरा भाषेचा दागिना, व्याकरण हाच खरा भाषेचा दागिना. शालांत परीक्षा, या शालांत परीक्षेसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. बाळांनो, प्राजक्ताची फुलं आपण हातात घेतल्यानंतर ती चुरगळल्यावर खाली पडली तरी सुद्धा आपले हात सुगंधित करतं. अशा पद्धतीने तुम्ही जीवन जगाल असं मला वाटतं. कीर्तिवंत व्हा, गुणवंत व्हा, यशवंत व्हा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.